श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. नको काही खास मला, तुझा फक्त दास होऊ दे. आलेल्या संकटाशी लढण्याची ताकद तू मला दे. तू असता पाठीशी मला भीती कशाची. बाळ, देव तुला म्हणत आहे, जसे नदी पूर्वेला वाहली काय किंवा पश्चिमेला वाहली काय, ती शेवटी सागरालाच जाऊन मिळते. तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, कोणी ध्यानात पाहतो, तर कोणी त्याच्या कर्मात पाहतो. यात सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी शेवटी माझ्या परमेश्वर सागरातच येऊन मिळतात, जे तुला सुखदुःखापासून आनंदाकडे नेतात. म्हणून भरोसा फक्त सद्गुरू वचनावर ठेव, मनुष्य वचनावर नाही. माणसाने माणसाला समजून घेतलं की अध्यात्माची खरी सुरुवात होते. पशु पक्षी गुणवंत त्यासी कृपा करती भगवंत. 84 लस योनीमध्ये मनुष्य हा जीव प्राणी कधीच समाधानी नसतो. जर माणसास सुख शांती समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरू चरणात शरण जावे. जर तुझ्या इच्छा वाढवण्याऐवजी तू तुझ्या क्षमता विकसित केल्यास तर आयुष्याच्या भवसागरातून तरून जाशील आणि यशस्वी होशील. प्रार्थना आणि विश्वास ह्या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण ह्या एवढ्या शक्तिशाली आहेत की अशक्यलाही शक्य करू शकतात. तुला देव म्हणत आहे, सर्वांशीच योग्य वर्तन आणि सात्विकता ठेव. साधना, तप यामध्ये सातत्य ठेव. बाळ, देव कधीच कोणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपला व्यवहार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. दगडाचा देव क्षणात होतो, पण माणसाला माणूस म्हणून जगताना आयुष्यभर संघर्ष करावाच लागतो. सद्गुरूंच्या मते सर्वांनी सद्गुरूंच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात जे सद्गुरूंनी दिलेल्या मार्गाने चालतात. बाळ, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू दे, थोडा धीर धर. काही अंतरावर सद्गुरू नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरू कधीही तुला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. तुमचे जेवढे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी तुझ्यासाठी द्यायची ठरवलेली असते. आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे सद्गुरूशिवाय कोणीही नाही. बाळ, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ दे, चांगलं वागणं कधीही सोडू नकोस. थोडा धीर धर.
पण विजय सत्याचाच होतो. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास असेल तर देव महान आहे असे टाईप कर. देव तुझं कधीच वाईट होऊ देणार नाही. जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल तर तेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व सद्गुरूंवर निशंक सोपवून कर्म करत राहा. तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हे गुरुराया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.